HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
महायुतीचे सर्व सन्माननीय नेतेगण, अनेक सेवाभावी आणि इतर संघटनांनी आपल्याला पाठिंबा दिला, त्या सर्व सन्माननीय संघटना, सेवाभावी संस्था, काही ज्ञात अज्ञात मित्रांनी आपल्याला सपोर्ट केला. अदृश्य ते सर्व सहकारी मित्र आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्या जीवावर आज हा लाखाचा लाख मोलाचा लीड मिळाला, ते सर्व या ठिकाणी उपस्थित आणि गावागावामध्ये असलेले आपले सर्व सन्माननीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर मी आपल्या समोर नतमस्तक होतो, आपल्या सर्वांचा आभार मानतो.
जागते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो, दुमदुमते हीच घोषणा. शिवसेना, शिवसेना.
प्रचाराच्या दरम्यान विरोधकांनी काही खोट्या अफवा पसरवल्या. सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून एक कृत्रिम वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. कदाचित आपल्यापैकी अनेकांना काही किंतु परंतु वाटत होता, परंतु मला विश्वास होता मालेगाव जन मालेगावची आपली जी जनता आहे ती जनता प्रत्येकाला ओळखते. गेल्या पंचवीस तीस वर्षाच्या पासून त्यांचा जो काही अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारावर जनता जनार्दन निर्णय करेल हा मला विश्वास होता आणि तो विश्वास आजच्या या निकालाच्या माध्यमातून मालेगाव तालुक्याच्या जनता जनार्दन माय बापने परत एकदा दाखवून दिलेला आहे.
एकनिष्ठ वचनबद्ध भले क्रांती भले युद्ध आणू आम्ही सुराज्य हृदयातून हीच भावना.
एक लाख आणि सहा हजारच्या पुढे हा जो काही लीड तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मिळाला, मग येणाऱ्या काळामध्ये नारपार प्रकल्प गिरणा नदी जोड त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी झाली पाहिजे, मालेगाव जिल्हा झाला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये बेरोजगारांच्या हातांना काम मिळालं पाहिजे म्हणून अनेक उद्योगधंदे आपल्या मालेगावला आले पाहिजे. मालेगावच्या शेतकरी बांधवांची प्रगती झाली पाहिजे. शेतकऱ्यांची प्रगती होईल म्हणजे मजुरांना पण त्या ठिकाणी काम धंदे मिळणार आहे. त्या दृष्टिकोनातून मग
जयदीप कुठं आहे? तुझी बॅटरी माझ्याकडे.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प ज्याच्यामध्ये मालेगावला आपल्याला मान्यता मिळालेली आहे, या योजनेच्या माध्यमातून आपल्याला मालेगावच्या शेतकऱ्यांची प्रगती साध्य करायची आहे.
जयदीप,
त्याच्यासोबतच चालू वर्षाला आपला संकल्प आहे मालेगावला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं पाहिजे, मालेगावला इंजिनिअरिंग कॉलेज आपल्याला आणायचं आहे आणि त्याच्यासोबतच इतर अनेक विकास कामं आपल्याला त्या ठिकाणी साध्य करायचे आहेत.
आवाज कमी.
मला वाटतं विजय पण आपल्याला पचवता आला पाहिजे आणि ती संस्कृती पाळून आपण आतापर्यंत प्रचार केला, पातळी घसरू दिली नाही. विरोधकांनी प्रचाराचा स्तर घसरवला आणि त्यांची फळं त्यांना भोगायला लागावी लागलेली आहे. एक तर डिपॉझिट जमा झालं ना, एक डिपॉझिट जमा झालाय म्हणजे जर तुम्ही आपल्या जिभेचा चांगला वापर केला नाही तर मतदार राजा जागृत असतो हे मतदार राजाने परत एकदा दाखवून दिलेलं आहे. जसं आपलं ठरलेलं आहे भविष्य काळामध्ये मार्गक्रमण करीत असताना जो महायुतीच्या कामाचा तोच आपल्या कामाचा असणार आहे.
एकजूट संघ वचनाला कटिबद्ध घडवू राष्ट्र बलशाली घेऊनी विचार. आली शिवसेना शिवसेना, आली शिवसेना शिवसेना.
तुम्ही सर्वांनी मला आदेश दिलेला आहे की मी पण माझ्या वागण्यामध्ये थोडासा बदल केला पाहिजे आणि तो बदल केला जाईल. काहींची नाकाबंदी केली जाईल. जो जो मालेगावचं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करेल, जो जो मालेगावच्या शांततेला गालबोट लावण्याचा प्रयत्न करेल, त्याला खड्यासारखं बाजूला काढून दूर ठेवलं जाईल. मला वाटतं आता बोलण्याच्या पेक्षा कृती करावी लागेल.
चांगलं काम चालू.
काही लोकांचा लवकरात लवकर करेक्ट कार्यक्रम करू.
आली शिवसेना, आली शिवसेना शिवसेना.
आता आता लीड एक लाखाच्या पुढचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आता जबाबदारी आपली वाढलेली आहे. या महायुतीच्या यशामध्ये लाडक्या बहिणींचे सगळ्यात जास्त आशीर्वाद मालेगाव पासून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांना माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना अतिशय सरळ हाताने आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचा भगवा त्या ठिकाणी मोठ्या डौलाने फडकताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतोय. गेल्या दोन दिवसांपासून तुम्ही सर्वजण झोपलेले नाही. माझी तुम्हाला विनंती असणार आहे, अतिशय शांततेने तुम्हाला घरी त्या ठिकाणी सुखरूप परत जायचं आहे. आपल्या आपल्या गावामध्ये जे काही आपलं गावाचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये शांततेने सगळ्या गावाला सोबत घेऊन आपण देवाचे आभार मानायचे आहे आणि आपल्या आपल्या गावाच्या मतदार राजांचे त्या ठिकाणी आभार मानायचे आहे.
गाजते मना मनात भिडते एका सुरात, जय जय महाराष्ट्र हो, दुम दुम ते हीच घोषणा. शिवसेना शिवसेना
दोन दिवसामध्ये जशी वेळ मिळाली की प्रत्येक गावामध्ये जाऊन मी स्वतः आभार मानायला आपल्या गावामध्ये येणार आहे. परत एकदा तुम्ही सर्वांनी प्रचंड मेहनत घेतली, जीवाचं रान केलं. अनेक अफवा यायच्या, खोट्या नाट्या गोष्टी सांगितल्या जायच्या, परंतु त्याला कोणीही बळी पडलं नाही. उलट त्या अफवांना एक लाख सहा हजार मतांचा लीडने उत्तर तुम्ही त्या ठिकाणी दिलंय आणि एकदा परत तुम्ही दाखवून दिलंय की आम्ही सर्वजण संघटित आहोत. दुसरी एक गोष्ट चांगली झाली या निवडणुकीमध्ये, काही आपल्या आपसामध्ये पण काही छोटे मोठे किंतु परंतु असायचे आणि जसं एखाद्या वेळेस युद्ध सुरू होतं तर प्रत्येक सैनिक आपली आपली जागा सांभाळतो, त्या पद्धतीने आपल्या आपसात जरी काही थोडेफार किंतु परंतु होते, परंतु ते सर्व किंतु परंतु तुम्ही बाजूला ठेवले आणि पूर्ण टीम एकत्रितपणे संघटितपणे या निवडणुकीला सामोरे गेले. आपल्या ऑफिस मध्ये पण काही थोडेफार चुका झाल्या असतील, मी नाही बोलत नाही, त्याबद्दल मी आपली सर्वांची माफी मागतो. कधी कधी चार जणांना फोन केले, दहा जणांना फोन करायला पाहिजे होते, परंतु चूक माझी व्हायची. मी रात्री दहा बारा वाजता सांगायचो की उद्या सकाळी नऊ वाजता अमुक अमुक गावाला मी जाणार आहे, दहा गावांना तुम्ही निरोप द्या. मग ते ऑफिसमध्ये रात्री दहा बारा वाजता बसून प्रत्येक गावाला पाच पाच दहा दहा जणांना ते फोन लावायचे. खरं म्हणजे पाच पंचवीस जणांना त्यांनी फोन लावायला पाहिजे होते, ही वस्तुस्थिती आहे. परंतु वेळेच्या अभावी ते सर्वांना फोन लावू शकले नसतील, त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. मंचावरील सर्व नेत्यांचा पण मी आभार व्यक्त करतो. हा, काही लोक बोलायचे हे मनामुळे असं होणार आहे का नाही, मला काय बोलायचं नाही, परंतु हे जे काही झालं ते तुमच्यामुळे झालेलं आहे. कोण एका व्यक्तीमुळे काही होत नसतं. मला वाटतं ही निवडणूक तर जनता जनार्दनाने हातात घेतली होती. तुम्ही सर्वांनी जीवाचं रान केलंय, तुम्ही सर्वांनी ही निवडणूक हातात घेतली. खरं म्हणजे यांनी आपल्या मालेगावच्या नावाला गालबोट लावलाय.
आणखी आपल्या मालेगाववर इतर काही जबाबदाऱ्या आपण पार पाडायला पाहिजे होत्या, परंतु यांनी आपल्या मालेगावची बदनामी केली, मालेगावच्या नावाला गालबोट लावलं आणि त्याच्यामुळे मालेगावमध्ये माझ्यासारख्याला पण जास्तीचा वेळ द्यावा लागला. हरकत नाही, तुम्ही सर्वांनी चोख जबाबदारी पार पडली. मी बोललो इथं आहे, काही इथं आलेले नाही, त्या सर्वांनी जीवाचं रान करून धनुष्यबाणाला तुम्ही जनता जनार्दनाचे आशीर्वाद मिळवून दिले, त्याबद्दल तुमचा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही काळजी करू नका, ज्या पद्धतीने आपलं कामकाज आहे किंबहुना तुम्हाला दिसू नये त्याच्यापेक्षा काकणभर जास्तीने आता जनता जनार्दनाची सेवा आपल्याला करायची आहे. परत एकदा मी आपल्या सर्वांचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना शिवसेना आली शिवसेना आली शिवसेना शिवसेना.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.